विरोध अंतिम आठवडा प्रस्तावावरती बोलायला मी उभा राहिलेलो आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राची सामाजिक परिस्थिती ही चिंतेची बाब आहे. या महाराष्ट्रामध्ये कधीही दंगली घडू शकतात असं वातावरण तयार केलं जातंय. अध्यक्ष, हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही. जर गावागावात दंगली पेटल्या तर फुले शाहू आंबेडकरांचा विचारांचा महाराष्ट्र हा उद्ध्वस्त होईल. अध्यक्ष महोदय, याच्यावर गांभीर्याने विचार करायला हवा की विधिमंडळ विधिमंडळाचे सदस्य जे मंत्रिमंडळात आहेत यांनी कितपर्यंत ताणावं त्याला मर्यादा ठेवा. आणि जरांगेंचे तुम्ही चर्चा करता, ते महाजन साहेब जाऊन त्यांना भेटता, त्यांनाही सांगा की जरा आवर्त घ्या. ते बोलतात म्हणून हे बोलणार, हे बोलतात म्हणून ते बोलणार, काय चालू आहे? हे स्टेट स्पॉन्सर्ड आहे का अशी चर्चा सुरू आहे महाराष्ट्रात की दोघांनाही राज्य सरकारच चालवतंय अशी चर्चा सुरू आहे. आम्ही आरोप नाही करत, पण चर्चा स्पष्ट आहे की महाराष्ट्रातली सामाजिक परिस्थिती बिघडवायची जेणेकरून मतदानामध्ये फरक पडेल आणि आपलं राज्य पुन्हा येईल. हे राज्य आणताना तुम्ही काय केलं हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. कसे दोन पक्ष फोडले हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. अध्यक्ष महोदय, ही पद्धत आहे. लोकशाहीची हत्या करून पक्ष फोडून राज्य व्यवस्था चालवायची नसते. अध्यक्ष महोदय, आज वरती लोकशाही एकशे बावन्न खासदार बाहेर आहेत, इथे तुम्ही आम्हाला बोलू देत नाही. अध्यक्ष महोदय, लोकशाही टिकणार आहे की नाही?